नळदुर्गकरांच्या सत्काराने मी भारावून गेलो असून नळदुर्गकरांचे हे ऋण मी कधीच विसरणार नाही, असे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नळदुर्ग शहरवासियांच्या वतीने आयोजित केलेल्या त्यांच्या भव्य सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलताना म्हटले. बारा मार्च रोजी नळदुर्ग शहराच्या विकासासाठी एकशे चोपन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नळदुर्ग शहरवासियांच्या वतीने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष बोबडे, भाजयुमोचे तालुका अध्यक्ष आनंद कंदले, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंत वडगावे, ॲडव्होकेट दीपक आदुरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट आशिष सोनटक्के, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके, रिपाईचे दुर्वास बनसोडे, कुस्ती आखाडा समितीचे अध्यक्ष राजाभाऊ ठाकूर, माजी उपनगराध्यक्ष संजय मोरे, सोसायटीचे संचालक बंडू पुदाले यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रारंभी नळदुर्गकरांच्या वतीने आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा भला मोठा पुष्पहार घालून नागरी सत्कार करण्यात आला. यानंतर शिवसेना, मनसे, व्यापारी मंडळ, लोकमान्य गणेश मंडळ, धर्मवीर संभाजी तरुण गणेश मंडळ, नळदुर्ग शहर पत्रकार संघ, लहुजी शक्ती सेना, नळदुर्ग शहर भोई समाज यांच्यासह युवक व महिला मंडळांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील बनसोडे व संभाजी कांबळे यांनी केले. हा भव्य नागरी सत्कार समारंभाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माजी नगराध्यक्ष नय्यर जहागीरदार, उदय जगदाळे, माजी नगरसेवक संजय बताले, सुशांत भूमकर, श्रमिक पोद्दार, पद्माकर घोडके, धीमाजी घुगे, अबू अल हसन रझवी, बबन चौधरी, गणेश मोरडे, अक्षय भोई, सिकंदर काझी, रियाज शेख यांच्यासह भाजपच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
हे सांगत होतो की एवढा मोठा निधी आपल्या सरकारने आपल्याला दिला, कारण सरकारकडे पैसा उपलब्ध आहे. तो पैसा उपलब्ध कुठून होतो? तर तुम्ही आणि मी जो टॅक्स भरतो त्याच्या माध्यमातून तो पैसा उपलब्ध होतो. आणि टॅक्स आपण कुठनं भरतो? तर आपल्या उत्पन्नातनं भरतो. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जगामध्ये अकराव्या नंबरवरनं आता पाचव्या नंबरपर्यंत आली. तुमच्यापैकी अनेक जण विचार करत असतील की अर्थव्यवस्था सुधारल्याने मला काय फरक पडतोय, अकराव्या नंबरवरनं पाचव्या नंबरवरती अर्थव्यवस्था आली तर काय फरक पडतोय? तर फरक हा पडतोय की आपल्याकडे आता पैसा मोठी कामं हाती घेण्यासाठी उपलब्ध व्हायला लागलाय आणि पुढे चालून अर्थव्यवस्था तिसरी आपल्याला करायची जगामध्ये, म्हणजे अजून मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी पैसा उपलब्ध होणार आहे. केंद्रात आणि राज्यात आपल्या हक्काचं सरकार असल्यामुळे गेल्या या दोन वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निधी आपण आपल्या या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये आणू शकलो. त्याच्या आधीचं जे सरकार होतं, ठाकरे सरकार जे होतं, ते दुर्दैवाने वेगळ्या पद्धतीने काम करत होतं.
खरं तर ठाकरे सरकारच्या अधिकारामध्ये अनेक विषय होते, त्यांनी बऱ्याच ठिकाणी.